नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे Priyanka restaurant ला, तिथे सुरू झालेली आमरस थाळी बघायला. तर चला मित्रांनो, तुम्हाला पण दाखवतो. तिथे आत गेल्यानंतर बघितलं तर तिथं खूप गर्दी होती. Priyanka restaurant ला कधी यावं गर्दी नसावं असं कधीच होत नाही, नेहमी गर्दी असते. आणि तिथे गेले की पहिले आपण आमरस थाळी ऑर्डर केली. ऑर्डर देताच लगेच आली थाळी. बघू शकता कशी एक नंबर दिसते, एकदम गच्च भरून थाळी येते, त्यात काही विषय नाही. तिथं पहिले आपण पनीरची भाजी टेस्ट केली, तर पनीरच्या भाजीची टेस्ट एक नंबर होती, त्यात काय विषय नव्हता, एकदम भारी होतं पनीर, फ्रेश वाटत होतं. त्यानंतर त्यांची आपण मिक्स व्हेज भाजी टेस्ट केली. मिक्स व्हेज भाजीमध्ये पण काय विषय नव्हता, एक नंबर टेस्ट होती, चवीला एक नंबर भाज्या होत्या दोन्ही पण. आणि आता आपण खास ज्यासाठी आलो ती जी Aamras टेस्ट करू. Aamras तर मित्रांनो एक नंबर होता, आमरसाचा काय तर काय विषयच नाही. आता Aamras आपण चपातीवर टेस्ट करू. Aamras एकदम फ्रेश आणि एकदम एक नंबर होता, त्याचा काही विषय नाही. जेवण झाल्यानंतर फुकटचे बडीशेप खाऊन आपण घराकडे निघालो. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नव्या व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.